एकोणीसशे नव्याण्णव सालचे महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फडतरे आणि हिंदकेसरी महान मल्ल विकास तात्या जाधव यांची नियुक्ती झालेली आहे पंच म्हणून. दोन्ही पंच या खटाव तालुक्याचे साताराचा आहे पोरा.
कुस्ती झाली पाहिजे बरं का.
साडेसाती पनवती सुद्धा जात्या मारुतीचं नाव घेतलं की. चिरंजीव मारुती, चिरंजीव मारुतीची चिरंजीव कुस्ती. कशा तब्येत आहेत पोरांच्या या. रिमझिम फुलचंद विमल गुटखा खाऊन होणार आहे का असं हे? गाड्यावरची भजी, वडापाव, टोस्ट, आमलेट खाऊन होणार आहे का चायनीज सिक्स्टी फाय? त्यासाठी दररोज घासावं लागतं आणि यासाठी आर्थिक बळाची पाठबळ असावं लागतं. म्हणून आमदार साहेबांनी कुस्त्या घेतलेल्या आहेत, घारगे साहेबांनी. साहेब
भावी आमदार आहेत आता गाडगे साहेब.
हा आठशे रुपये बदाम झालेला.
हॅलो धनाजी दादा पंच म्हणून काम पाहतायत आणि जनतेच्या मनातला आवाज धनाजी दादा बोललेले आहेत.
हॅलो, शेल गेला वाटतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पैलवान होणं आता तेवढं करणं सोपं राहिलेलं नाही. जनता जनार्दनावर कुस्ती आहे, जनता जनार्दन ठरवत असत्या. कारण पोरग एका
दोघं आक्रमक झालेले आहेत.
कुस्ती करा, कुस्ती करा.
कुस्ती करा, कुस्ती निकालीच होणार आहे.
हॅलो, कर कळती पण आहे तुम्ही. महाराष्ट्राचे एक नंबरचं पैलवान आहे. कुस्ती अशी दिल्यात नाही पाहिजे, बारा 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 झाली पाहिजे.
अनादिकालापासून चालत आलेली ही परंपरा खऱ्या अर्थानं घारगे साहेबांनी ही चालवलेली आहे. संस्कृती आणि परंपरा जोपासण्याचं काम केलेलं आहे.
पाटील सर, ही एक नंबरची जोडी आहे महाराष्ट्रात, भावी महाराष्ट्र आहेत.
बोला,
मागं सोडू नका, आत कुस्ती करा. आम्ही बी पैलवान आहे, आम्हाला कळत नाही का पैलवान कसं काय चालली कुस्ती ती.
यावरच ठरणार आहे भावी महाराष्ट्र केसरी.
नक्की ठरणार आहे. आज गाडगे साहेबाच्या वाढदिवसानिमित्त नक्की ठरणार आहे. भावी महाराष्ट्र दोघातलं एक कोणतरी असेल पुढल्या वर्षी.
शंभर टक्के आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. कुस्ती करा, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती.
या या.
कुस्ती मधोमध पुन्हा समोरासमोर कुस्ती आलेल्या आहे.
कोकाटे पैलवान कुस्ती करा. हॅलो, सातारचं मैदान जसं गाजवलं कुस्ती करा. बघू सगळ्यांना.
देरे हरिण खाटल्यावर होत नसतंय, जावे तया वंशात तवकळे यातना. दोन्ही कुशल लढवय्या, वाघ सिंहाची लढत चालू आहे. दोन मानवी वाघ एकमेकासमोर ठाकलेले.
समोर लांब पकडलेले माऊली कोकाटेना. भरपूर उंचीचा प्रकाश बनकर सह्याद्री सहकारी साखर कारखाना डोक्यावर घेतला याच प्रकाश बनकरनं. माऊली कोकाटेने तिथं इतिहास घडवला. अशी दोन्ही
माऊली कोकाट्याने पुण्याचं मैदान गाजवलं आणि बनकर
हो ए हो दुहेरी पटल लागला होता तिथं छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता प्रकाश बनकरचा आणि कब्जा घेतला माऊली कोकाटेना.
हो, रिपोर्ट. टाळ्या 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 टाळ्या.
एक अविरत योद्धा असा माऊली कोकाटे, धुरंधर पैलवान. टाळ्या करा की जरा.
हो हो हो,
शबास शबास, वाह वाह, काय कुस्ती हो, काय कुस्ती.
मध्ये या डोळ्याचं पारणं भेटलं.
डोळ्याचा पारणं पिटला.
एकदा टाळ्या होऊ द्या, कुस्ती जोडणाऱ्यांसाठी होऊ द्या, मंगेश तात्या फडतरे.
जीना यहाँ मरना यहाँ, गार्गे साहेब, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहा. कुस्तीला वजा केलं तर आपल्या जीवनामध्ये काही नाही, सर्वांना माहित आहे. हेच आपलं जीवन आहे, हेच आपलं जगणं आहे. ही कुस्ती आहे, ही संस्कृती आहे, ही अस्मिता आहे, आपली माती आहे.
हा
माता आणि माता एका वेलांटीचा फरक आहे. एक जन्म देत्या आणि एक जन्मभर पोचत्या. दोन्हीशी नाम आदरणीय प्रभाकरजी घारगे साहेबांनी अगदी लाखोच्या संख्येने इथं कुस्त्याच्या बाबतीत दाखवलेला आहे.
तालुक्याचे दोन नेते कुस्ती बघत आहेत, प्रभाकरजी घाडगे साहेब आणि रणजित भैया साहेब.
चंद्रकांत कोकाटे मायकोले आपल्याला बोलवत आहेत.
ही आपल्या तालुक्याची जान आहे, जान आहे.
साऊंड सिस्टीम.
धनाजी दादानी लोखंड एवढं तापवलेलं आहे, त्याला आकार आता मिळणार आहे. लोहार जसं लोखंड तापवतो घाव घालून, तसं त्यांनी माईक वरनं तापवलेला आहे त्यांनी. हो, पंचांचा निर्णय. विनयशील आणि नम्र दोघे पैलवान. टाळ्या करा जरा दोघांना.
दुहेरी पट काढला माऊली कोकाटेनं आणि त्यातनं वाचला.
हा सचिन आजी, सचिन तेंडुलकर आजी लोकांच्या हृदयावर काय आहे, बोर्ड जरी केलं तरी निघून जायचा बोर्ड जर. त्यामुळं आता माऊलीला सांगितलं कुस्ती झालेली नाही, परत समोरासमोर करा की जरा टाळ्या माऊलीला एकदा.
दहा लाख रुपये देऊन सुद्धा असली कुस्ती बघायला मिळणार नाही.
हो, कष्ट करणारी पोरं कष्टाचं चीज इथं दाखवायसाठी कुस्त्या घेतलेल्या आहे. एक कुस्ती अशी तशी झालेली नाही.
ओ, आणि दुहेरी पट काढून विजय झाला माऊली कोकाटे.
अरे हो.